महाराष्ट्राची orangecity नागपूर, तांदळाचे कोठार भंडारा, तलावांचा जिल्हा गोंदिया, घनदाट जंगलांचा जिल्हा गडचिरोली, कोळशांची राजधानी चंद्रपूर आणि गांधीनगरींची भूमी वर्धा या सगळ्या जिल्ह्यांना मिळून बनतो सुंदर असा नागपूर विभाग. या विभागामध्ये वाहणाऱ्या नद्यांपैकी वैनगंगा, वर्धा, प्राणहिता, इंद्रावती, नाग आणि गोदावरी या काही प्रमुख नद्या आहेत. महाराष्ट्रात असलेल्या 400 किल्ल्यांपैकी नागपूरमध्ये रामटेक, सीताबर्डीचा किल्ला, भिवापूर, भंडाऱ्यात चांदपूर, अंबागड, पवनी, गोंदियात कचारगड, अर्जुनी प्रतापगड, चंद्रपुरात माणिकगड, चंद्रपूरचा भुईकोट आणि वर्ध्यात हिंगणी, पवनार हे काही महत्वाचे किल्ले आहेत. या विभागात प्रामुख्याने संत्री, कापूस, तांदूळ, गहू, सूर्यफूल आणि तुरीची शेती केली जाते. नागपूरचं सावजी मटण, भंडाऱ्याची झुणका भाकर, गोंदियाचा भातवडा, गडचिरोलीची बांबू भाजी, चंद्रपूरची झणझणीत चटणी आणि लोणचं आणि वर्ध्याचं पिठलं भाकरी हे नागपूर विभागातील प्रमुख खाद्यपदार्थ आहेत. या विभागात नागपूरमध्ये झाडी बोली, भंडारा आणि गोंदियामध्ये थोडी छत्तीसगडी आणि हिंदी, गडचिरोलीमध्ये गोंडी, चंद्रपूरमध्ये सावजी आणि वर्ध्यामध्ये वऱ्हाडी भाषा बोलली जाते. महाराष्ट्राच्या एकूण एरियापैकी 16.69% एरिया या विभागाकडे येतो, पण महाराष्ट्राची 60% खनिज संपत्ती याच विभागामध्ये आढळते. नागपूर हा या विभागातला सर्वात श्रीमंत तर गडचिरोली सर्वात गरीब जिल्हा आहे. या विभागात गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो तर वर्ध्यामध्ये सर्वात कमी पाऊस पडतो.